अम्बायाः तत्स्वर्णं किं कुरुते ब्रह्मादीनपि च किंकरी कुरुते. जगदंबा तुळजाभवानी त्या या पवित्र मंदिर परिसरात आज नवचंडी अघोर होम आणि या अनुषंगाने बरीच कार्य झालेली आहे. मंदिराची दुरुस्तीचं कार्य सुरू आहे. त्यात देवीचं एक स्वरूप संपूर्ण देऊळ असतं, याला प्रासाद असं आगमात सांगितलं. तर प्रासादातल्या शक्तीला एका खटकात आवाहन करून दुरुस्तीचे कार्य करावं या दृष्टीने हे आजचं अनुष्ठान झालेलं आहे. देवता कशी येते, ती कशी राहते, तिची सेवा कशी करावी यासाठी आपल्याकडे आगमशास्त्र आहे. त्या आगमात सांगितल्याप्रमाणे देवमंदिरात दे भगवतीची आराधना चालत असते तर विश्वात क्षेम असतं, विश्वात सगळं चांगलं असतं. आणि त्याच्या नियमाच्या विरुद्ध जर झालं किंवा त्यात जसं सांगितलं तसं न होता दुसरंच काही झालं तर देवीचा कोपही होतो. आज आपलं भारतवर्ष अनेक संकटातून जात आहे. त्यात सर्वत्र जगदंबेची कृपा कायमची राहावी म्हणून या दुरुस्तीच्या कार्याच्या वेळी शास्त्राचे अघोर होम सांगितले ते इथे आज केलं गेलं. नवचंडी अनुष्ठान केलं गेलं. गणपतीची पूजा, शंकराची पूजा, देवीची पूजा झाली आणि आतापर्यंत पूर्णाहुतीपर्यंतचा कार्य उत्तम रीतीने हे नाना क्षेत्रातून आलेल्या विद्वान वैदिक मंडळींनी केलेलं आहे. याचं सगळ्याला सगळ्याचं फळ आपल्या लोकांना प्राप्त होईल. आता प्रसाद तत्वाचं चालन त्या खटकात करण्यासाठी काही गुरुजी लोक तिकडे जात आहेत. विश्वामध्ये सर्वांना शांतीची अपेक्षा असते, ही शांती देवमंदिरात प्राप्त होते म्हणून देवमंदिराची परिकल्पना पूर्वीपासून आपल्याकडे आहे. त्यात हे साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ तुळजाभवानीचं आहे. भवानीची आराधना करूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी साम्राज्य स्थापित केलं होतं. दुर्गेच्या आराधनेशिवाय आपण शत्रूंना जिंकू शकत नाही, ही गोष्ट महाभारतात श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला आणि अर्जुनाला सांगितलं आहे.
शक्तीचं हे प्रतीक आहे. शक्ती आपल्याकडे असली तर आपली काही किंमत असते, शक्ती नसली तर नाही. ती शक्ती कशी प्राप्त होते? जगदंबेच्या कृपेने प्राप्त होते. जगदंबा ही सर्वांची माता आहे. आपण सर्व लेकरू आहोत. आपण भगवतीची सेवा या रूपात निरहंकार रूपाने कुठेही मदाचाही भाग न आणता विनम्र होऊन भगवतीचं निरंतर स्मरण करीत तिच्या मंदिराचं हे जे परिष्करण करायचं ते करायचं. आणि यासाठी आज उत्तम मुहूर्तात येथे भगवतीच्या सान्निध्यात नवचंडी आणि अघोर होम विशेष रूपाने केलाय. याच्या प्रभावाने सर्वांना आरोग्य, धनधान्य समृद्धी आणि सुमती प्राप्त होऊन सर्वांच्या सदिच्छा भगवतीच्या कृपेने पूर्ण होतीस प्रार्थना. अंबा माता की जय.